नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी गौरी तुमची सखी आणि तुमच्या सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या आठवड्यात मी चिकन बिर्याणीची रेसिपी टाकली होती आणि त्या रेसिपीला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज आपण बघणार आहोत झटपट बनणारी अशी चिकन करी. चला तर मग आता बघूयात आपण काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला. इथे आपल्याला लागणार आहेत 4 मीडियम साईजचे टोमॅटो, त्यानंतर लागणार आहे 1 इंच अद्रक, पुढे लागणार आहे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर मी इथे कोथिंबीरची देठं घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता, आणि ग्रेव्हीला खूप छान चव येते. नंतर आपल्याला लागणार आहे पुदिना आणि कोथिंबीर. यानंतर आपल्याला लागणार आहे कांदा. इथे मी 4 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. जेवढा कांदा जास्त वापरणार तेवढी टेस्ट चांगली येते. पुढे आपल्याला मसाल्यामध्ये काय काय लागणार आहे ते आपण बघून घेऊयात. इथे आपल्याला लागणार आहे 3 चमचा मिरची पावडर, 1 चमचा हळद, 2 चमचा चिकन मसाला. चिकन मसाला कमी घ्यायचा आहे कारण आपण इथे खडा मसाला सुद्धा वापरणार आहोत. पुढे आपल्याला लागणार आहे 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. यानंतर इथे मी घेतले 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर, दोन्ही मिक्स करून घेतलेले आहेत. मीठ लागणार आहे आपल्याला. खड्या मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे, इथे तुम्ही बघू शकता 2 वेलची घेतलेली आहेत, हिरवी वेलची, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 1 दगडफूल घेतलेला आहे, 2 लवंग, 2 काळी मिरी आणि 1 मसाला वेलची. आणि आपल्याला लागणार आहे 2 चमचा दही. आता इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि आपण याला आता मसाले लावून घेणार आहोत. 1 चमचा तिखट मसाला, त्यानंतर आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर. यानंतर टाकणार आहोत थोडं मीठ आणि दही. आता आपल्याला हे नीट सर्व हलवून घ्यायचं आहे. सर्व मसाले हे चिकनला व्यवस्थित लागले गेले पाहिजेत. तुम्ही हात स्वच्छ धुवून हाताने सुद्धा हलवून घेऊ शकता. आता मसाला व्यवस्थित असं चिकनला लागलेला आहे. आता याला मी झाकण ठेवून 1 ते 1.5 तास बाजूला करून ठेवणार आहे. आता आपल्याला ग्रेव्हीसाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. इथे मी टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीरची देठं आणि पुदिना पेस्टसाठी वापरत आहे. आता मगाशी दाखवलेल्या साहित्यांची आपण पेस्ट करून घेणार आहोत.
हे आता मी मिक्सरला लावून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता आपली पेस्ट इथे रेडी झालेली आहे. आता मी इथे फोडणीसाठी कढई ठेवून त्यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे अर्धा चमचा जिरं आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला खडे मसाले. खडे मसाले टाकल्यानंतर आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे आणि एखादा मिनिट आपण हे भाजून घेणार आहोत. मसाल्यांचा फ्लेवर तेलामध्ये उतरला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा टाकल्यानंतर आपल्याला कांदा पूर्ण लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजला गेला पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता कांदा माझा ऑलमोस्ट फ्राय झालेला आहे. आपल्याला कांदा कच्चा पण नाही ठेवायचा आहे आणि जळू पण द्यायचा नाही. कांदा आपला परफेक्ट फ्राय झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला त्यामध्ये पेस्ट ॲड करायची आहे. थोडं हलवून घ्यायचं आणि पेस्टसोबतच आपण सगळे मसालेसुद्धा आताच ॲड करणार आहोत. चला तर मग आता यामध्ये मसाले ॲड करून घेऊयात. 2 चमचा मिरची पावडर, त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा हळद, 2 चमचा चिकन मसाला, त्यानंतर टाकणार आहोत अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. इथे 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर वापरते, याने कलर खूप छान येतो. यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. सर्व मसाले आणि मीठ आपण आधीसुद्धा चिकनला लावलेलं आहे, तर त्याचा अंदाज घेऊनच तुम्ही यामध्ये टाका. आणि आपल्याला आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व मसाले असे व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला माझ्या तेल सुटत चाललेलं आहे, याचा अर्थ मसाला व्यवस्थित शेकला गेला आहे. आता आपल्याला यामध्ये चिकन टाकून घ्यायचं आहे. आता मी हे सर्व चिकन मसाल्यामध्ये टाकून घेते. चिकन टाकून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. सर्व मसाला चिकनला नीट लागला गेला पाहिजे. आता तुम्ही इथे बघू शकता मसाला व्यवस्थित असं चिकनला लागला गेला आहे. आता मी एकदा हलवून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. या स्टेजला लगेच आपल्याला पाणी ॲड करायचं नाही. इथे थोडी मी कोथिंबीर सुद्धा टाकते.
इथे मी झाकण ठेवून त्यावर पाणी ठेवलेलं आहे. प्लेटमध्ये पाणी ठेवल्याने चिकन खाली करपत नाही. एक 15 ते 20 मिनिटात आपलं चिकन रेडी होतं. मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा आपल्याला झाकण काढून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता असते. तुम्ही इथे बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता मी हे हलवून घेते आणि पुन्हा झाकण ठेवते. आता एक 10 मिनिटांनी आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे. आपलं चिकन ऑलमोस्ट शिजलं असणार. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग वाटतंय. छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता इथे मी फक्त चिकन शिजलं का नाही एकदा बघून घेते. इथे तुम्ही बघू शकता चिकन आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपली चिकन ग्रेव्ही रेडी झालेली आहे. पाण्याचं प्रमाण यामध्ये आपण कमी जास्त करू शकतो. तुम्हाला जर एकदम सुकं पाहिजे असेल तर तुम्ही पाणी कमी करून सुकंसुद्धा करू शकता. चला तर मग आता आपली छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण हे काढून घेऊयात बाउलमध्ये. तोपर्यंत तुम्ही पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.